आज आपण हिवाळ्यात हमखास घरोघरी बनवली जाणारी आणि मकर संक्रांतीसाठी खास तिळाची खुसखुशीत अशी वडी बनवतोय. करायला खूप सोपी आहे, खूप कमी साहित्यात बनवली जाते, शिवाय तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आज मी तुम्हाला वडी बनवून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. एक वाटी तीळ घ्यायचे आणि स्लो फ्लेमवर चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ खाण्याचे हिवाळ्यामध्ये सुद्धा खूप बरेच फायदे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, जे आपल्याला पचनासाठी खूपच फायदेशीर आहे. अपचनाचा त्रास असेल तर फायबर असल्यामुळे हे तीळ असे खाल्ले पाहिजे. केसांसाठी खूप चांगलं आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे कॅल्शियमची जर कमी असेल तर असे तिळाचे पदार्थ बनवून खाल्ले पाहिजे. तीळ छान दोन तीन मिनिटं मी भाजून घेतले, आता एका ताटात काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी सारख्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे सुद्धा चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. याचा हळूहळू रंग बदलायला लागलाय. शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत, हे बघा. आता हे सुद्धा ताटात काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. यानंतर खसखस घेतली आहे, एक चमचा खसखस घ्यायची. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. पॅनचं टेम्परेचर गरमच आहे, त्यामध्येच आपल्याला ही खसखस थोडीशी हलकी अशी भाजून घ्यायची. खसखस सुद्धा भाजून झाली आहे, काढून घेऊया. यानंतर हे बघा, तीळ पूर्णपणे मी थंड केलेत, रूम टेम्परेचरवर थंड करायचे आणि शेंगदाणे सुद्धा पूर्णपणे थंड केलेत. शेंगदाणे छान भाजलेत, याला आपल्याला याची सालं काढायची गरज नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सालं काढू शकता. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थंड करून घेतलेले तीळ घालायचे. सगळं साहित्य थंड करून घालायचं, गरम असताना मिक्सरच्या भांड्यात घालायचं नाही. यानंतर शेंगदाणे सुद्धा थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि झाकण लावून जाडसर आपल्याला पल्स मोडवर दोन तीन वेळा फिरून घ्यायचं. एकदम बारीक पावडर करायची नाही. तर हे बघा, जाडसर मी अशी ही पावडर करून घेतलेली आहे. या पद्धतीची करायची, बारीक एकदम करायची नाही. यानंतर एक ताट घेतलंय. आता ज्या ताटामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये तुम्ही ही वडी सेट करणार असाल त्याला बटर पेपर लावायचा आहे किंवा तूप असं लावून घ्यायचं, म्हणजे वडी ताटाला चिटकत नाही, सहज ती आपल्याला डिमोल्ड करता येते. तूप आधीच लावून घ्यायचं, याची तयारी ही आधीच करून घ्यायची. यानंतर पॅनमध्ये मी थोडंसं दोन चमचे पाणी घातलंय. आता आपण कोणताही गुळाचा पाक न करता ही वडी बनवतोय. फक्त गूळ घालायचा आहे अर्धी वाटी आणि वितळेपर्यंत फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. छान असं मिक्स झालंय, फेस आलेला आहे. याला एकतारी पाक वगैरे अजिबात करायची गरज नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं वितळेपर्यंत. चांगलं असं मिक्स झालेलं आहे.
आता गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता वाटून घेतलेलं तीळ आणि शेंगदाण्याची जाडसर पावडर आहे ती यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लगेचच आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत बॅटर घट्ट होत नाही. यामध्येच मी खसखस घातलेली आहे जी भाजून ठेवली होती. यानंतर एक चमचा सुंठ पावडर घालायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर. हिवाळ्यामध्ये सुंठ पावडर खाल्ली जाते, सुंठ पावडरचा वापर नक्की करा. आता एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि साजूक तूप घातल्यावर लगेचच आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण लगेचच हे घट्ट व्हायला लागतं. तिळाचे मी लाडूसुद्धा बनवलेले आहेत, ती रेसिपीसुद्धा चॅनलवर अपलोड आहे, तर मंडळी ती रेसिपीसुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त दहा मिनिटात या वड्या तयार होतात, बनवून खायला खूपच चांगल्या लागतात. शिवाय हिवाळ्यामध्ये अशा या पौष्टिक वड्या खाल्ल्याच पाहिजे, यामुळे आपल्या शरीराला उबदारपणा मिळतो. बॅटर छान घट्ट झालेलं आहे. आता ज्या ताटामध्ये तूप लावलंय त्या ताटामध्ये हे बॅटर सगळं घालायचं. हे बॅटर लगेचच घालायचं आहे. ताटामध्ये जास्त वेळ ठेवाल तर ते घट्ट होईल आणि त्यानंतर वड्या व्यवस्थित सेट होणार नाही. यासाठी गरम असतानाच हे बॅटर तूप लावलेल्या ताटात घालायचं. स्पॅच्युलाने असं पसरवून घ्यायचं. हे बघा, गरम असतानाच व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं. यानंतर इथे मी असं व्यवस्थित स्पॅच्युलाने सेट केलं आहे. थोडंसं वाटी पेला काहीही घेऊ शकता, त्याने सुद्धा असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, छान असे हे बॅटर सेट करून घेतलेलं आहे. आता ही वडी छान दिसण्यासाठी यावर थोडेसे तीळ घालूया. तर जे तीळ मी भाजून घेतले होते ना, त्यातले थोडेसे तीळ काढून ठेवलेले होते, तेच तीळ यावर घालते. आता पेल्याने किंवा स्पॅच्युलाने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते निघत नाही. छान असं सेट करून घेतलेलं आहे. हे बघा. यानंतर आता आपल्याला या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर बॅटर कोमटच आहे हे, तेव्हाच आपण या वड्या आता कापून घेऊया. थंड झाल्यावर सुद्धा कापता येतील, कारण या वड्या आहेत त्या मस्त मऊसूद अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खुसखुशीत बनतात. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. तर मी लहान लहान आकारामध्ये या चौकोनी आकारामध्ये वड्या कापून घेते. तुम्हाला जर कॅल्शियमची कमी असेल, केस गळती असेल तर या पद्धतीने अशा या तिळाच्या वड्या हिवाळ्यामध्ये नक्की बनवून खा. तीळ हे गरम असतात, शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात तेलाचं प्रमाण असतं. तर हिवाळ्यामध्ये आपली स्किन असते ती एकदम ड्राय होऊन जाते, तर यासाठी सुद्धा तुम्ही अशा तिळाचे पदार्थ बनवून खाऊ शकता. दहा मिनिटं मी रूम टेम्परेचरवर या वड्या ठेवल्या होत्या, नंतर काढून घेऊया. पहा, सहज निघतायत ताटातनं, किती मस्त झाले आहेत बघा. लहान लहान अशा वड्या बनवलेल्या आहेत. या वड्या तीन ते चार महिने आरामात टिकतात. फ्रीजमध्ये ठेवाल तर सहा महिने आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. शिवाय खायला अप्रतिम लागतात. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, तर डायबिटीज असेल तरीसुद्धा या वड्या खाऊ शकतात. अजिबात यामध्ये साखरेचा वापर केला नाही. शिवाय आपण पाकसुद्धा बनवलेला नाही, विना पाकाच्या या वड्या बनवलेल्या आहेत. आता सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने सहज निघतात या वड्या.
अजिबात ताटाला चिटकत नाही. खूपच आपण कमी साहित्यामध्ये या वड्या बनवलेल्या आहेत. शिवाय अगदी झटपट बनवून तयार होतात. हे बघा, या पद्धतीने अशा या वड्या काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या वड्या आता मी काढून घेते. मस्त आपल्या तिळाच्या खुसखुशीत अशा पौष्टिक वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा मंडळी, आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही तिळाच्या वडीची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.